मी
नमस्कार, मी शैला आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आमची फॅमिली ट्रिप चाललेली आहे गोवा दर्शनासाठी. आम्ही ना रात्री अकरा वाजता हुबळी रेल्वे स्टेशनवरून गोव्याला जाण्यासाठी निघालो. तर आम्ही गोव्याला पहाटे पाचला पोहोचलो. व्यवस्थित झोप न झाल्यामुळे आम्ही गेल्यानंतर दोन तीन तास झोप घेतली. रूम पण अगदी व्यवस्थित आहे. एक मोठा बेड, बसण्यासाठी सोफा आणि मोठ्या मोठ्या खिडक्या, दोन चेअर ठेवलेल्या होत्या, कपडे ठेवण्यासाठी कपाट, dressing table, A C, L E D T V, स्वच्छ रूम आणि स्वच्छ बाथरूम अशी खूप छान रूम आहे. तर चला, सकाळच्या वाजले दहा, आम्ही पोहोचलो रात्री पहाटे पाचला. थोड्या वेळ एक दोन तीन तास झोप घेतले आणि आता निघाले सगळं फ्रेश वगैरे होऊन फिरायला. गोव्याला यायचं खूप दिवसाचं चाललं होतं, तर शेवटी तो क्षण आला. आम्ही आता गोव्याला आलोय आणि गोव्याचे समुद्रकिनारे, रंगीबेरंगी बाजार, नारळाचे झाडं, सी फूड सर्व सर्वांचा अनुभव घेणार आहे. पण तुम्ही व्हिडिओ बरोबर माझ्यासोबत राहा, तुम्हाला सर्व व्हिडिओ मार्फत मी शेअर करेल. आणि आम्ही आलो ना तर मग इथं राहायची व्यवस्था पण खूप छान आहे. आवरा सगळे, कपडे घाला. आणि पाच वाजले आपल्याला ना पोचायला, उशीर झाला होता, उठायला पण उशीर झाला.
दादांना दाखवू.
आता चला थोडं फिरून येऊ. कुठे जायचं फिरायला? बीचवरच ना.
हा.
आठ वाजले. आमची पूर्ण फॅमिली असल्यामुळे आम्हाला एक रूमऐवजी दोन रूम बुक करावे लागले.
हळूहळू गेलो.
तर नाश्त्यासाठी आम्हाला त्यांनी छान असे पोहे आणि बटाट्याचे पराठे पाठवले होते. तर खूप टेस्टी पराठे आणि पोहे दोन्ही खूप टेस्टी झाले होते. तर आम्ही सर्वांनी एकत्र बसून नाश्ता केला आणि मग आम्ही गोवा दर्शन म्हणजे गोव्याच्या प्रसिद्ध पर्यटन स्थळांची सफरच. गोवा हे भारतातील लहान परंतु खूप सुंदर असं राज्य आहे. हे राज्य पश्चिम किनारपट्टीवर वसलेले असून गोव्याची राजधानी पणजी आणि गोवा या राज्यामध्ये ना वास्को the gamma हे सर्वात मोठे शहर आहे. तर आम्ही निघालेलो आहोत येथील प्रसिद्ध असे शिवमंदिर बघण्यासाठी. मंदिराच्या परिसरात आम्ही पोहोचलेलो आहोत. तर बीचजवळ असलेले हे बाजार आहेत ना, पर्यटकांना खरेदी करण्यासाठी आकर्षण घेतात. छान ट्रेंडी कपडे आणि समुद्र स्नानाचे सामान येथे भेटते. रोजच्या वापरातील वस्तू आणि गोव्याचे जे खास पदार्थ आहेत ना, तेही इथे भेटतात.
कितीला आहे मावशी?
तर इथे पुढे आलो ना, इथल्या स्थानिक बायकाही पूजेचे साहित्य घेऊन बसलेल्या होत्या.
वीसच द्या, वीसच द्या.
आम्ही पण एक पूजेसाठी फुलं वगैरे घेतली.
हे प्रसादाचे ताट आहे, प्रसाद.
हेच घ्यायचं ना?
हा, तेच घे.
प्रसाद घे या प्रसाद घे.
आम्ही एकत्रच आहे.
हे शिवला कुठे चालते नारळ?
हा का महादेवाचे ते शंकर भगवान सु- अं, चालतो, नारळच देतात, नारळच देतात, फोडून देतात.
नारळ नारळ कुठे चालते? हं? त्यांना चालतंय का? फोडत नाही ना?
नको झालं तसंच घेऊन या अक्का. तुम्हाला फोडायला नको झालं अक्का घेऊन या.
नाही, एवढंच ठीक आहे.
वीस रुपयाचं घे, चांगलं आहे तेच.
ठीक आहे, दे रे वीस रुपये. शशांक शशांकडे द्यायचं ना.
नको झालं तसंच ठेवा. तुम्हाला घरी न्यायला नको झालं तिथे ठेवा. देवाक पाठलो नारळ.
Thank you.
अं.
जुनं आहे का फार मंदिर?
हो, जुना आहे, भरपूर जुना आहे. भरपूर लोक येतो इकडं.
हम्म. हम्म.
घे बा बेलपत्री, घे बा नारळ, नारळ.
आज गर्दी कमी. आणि मंदिरात गेलं ना की वातावरण खूप प्रसन्न असतं. आजूबाजूला पण छोटे छोटे मंदिर होतं, आम्ही त्यांचेही दर्शन घेतलं. आणि जे मेन मंदिर होतं ना शिवलिंग, तर तिथं आम्हाला व्हिडिओ काढण्यास परवानगी नव्हती, तर मग तिथे आम्ही काही व्हिडिओ घेतला नाही. छान दर्शन झालं आणि महादेवांचा आशीर्वाद घेऊन आम्ही बाहेर आलो. मंदिर म्हणजे श्रद्धेचे आणि भक्तीचे स्थान असते, जिथे भक्त आपली मनशांती आणि देवाशी नाते जोडण्यासाठी येतात. मंदिराची रचना ही पारंपरिक असून ही दीपमाळ, पांढऱ्या रंगाची इमारत आणि सभामंडप तर ही खूप आकर्षक दिसतं. येथे रोज पूजा अर्चा होते आणि महाशिवरात्रीला खूप मोठा उत्सव पण असतो. आम्ही इथे फोटो वगैरे काढले, एन्जॉय केलं.
बघवतच नाही.
बघा, ही दीपमाळ आहे आणि येथे ना प्रत्येक सोमवारी हे पूर्ण दिवे लावले जातात आणि रोषणाई केली जाते. आजूबाजूचा परिसर पण खूप आकर्षक आहे. गोव्यात अनेक मंदिरे आहेत, परंतु हे श्री मंगेश मंदिर हे अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे. येथे एक बारव आहे आणि त्या बारवाला पण खूप पाणी होतं आणि त्याच्यामध्ये एक कमळ फुललेलं होतं.
प्लास्टिकचं आहे ना? प्लास्टिक नाही बनवलंय सिमेंट.
खूप छान आणि सुंदर असं आकर्षक वाटत होतं. बाजारात फिरताना आहे ना डोळ्यासमोर नवीन नवीन वस्तू चमकत होत्या.
बघू शशांक तुझा. शशांकचा भारी दिसतोय.
आम्ही प्रत्येकाने इथे ना गॉगल खरेदी केली, एकमेकांना लावून पाहिले आणि आम्ही कसे एकमेकांना कसे दिसतात तेही सांगत होतो, एन्जॉय करत होतो.
अहो, मला दिसायचंच नाही नुसतं ते चष्मा लावला. दोन्ही पण आहेत.
अशा प्रकारच्या बाजारामध्ये फिरणे म्हणजे फक्त खरेदी करण्याचा हेतू नव्हता, तर तिथली संस्कृती, लोकजीवन, आनंद याचा अनुभव पण आम्ही घेतला.
शशांकचा बघू शशांक. शशांकचा चष्मा. सोनं बघू तुझा. हा, छान आहे तुझा पण. सोनाचा छान दिसतोय.
आणि ही फॅमिलीसोबतचे क्षण आहेत ना, तर हे अविस्मरणीय असतात.
आता बघू कसा दिसतो, दाखवा.
उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही सर्वांनी छान गॉगल घेतले आणि पुढच्या दुकानामध्ये आलो. तर तिथे छान छान ट्रेंडी कपडे आणि चपला, लेडीज, जेंट्स. आणि उन्हाचा तडाखा खूप असल्यामुळे ना मग पुढे आल्यानंतर आम्ही कोकमचं सरबत घेतलं, जेणेकरून शरीरात थंडावा तयार होईल आणि जरा फ्रेश वाटेल. दर्शन, खरेदी वगैरे आवरून आम्ही पुढच्या ठिकाणाला भेट देण्यासाठी निघालो.
तर गोवा आहे ना प्राचीन आणि भव्य चर्चसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तर आम्ही येथे चाललो आहोत चर्चला. एकेकाळी येथे पोर्तुगीज वसाहत असल्यामुळे ना इथे छान छान सुंदर असे चर्चेस बांधलेले आहेत. हे चर्चेस आहेत ना सामाजिक आणि ऐतिहासिक सांस्कृतिक दृष्टीने ना खूप महत्त्वाचे आहेत. सुंदर आजूबाजूचा हिरवागार परिसर, हे सुंदर पक्षी, आजूबाजूला नारळाची झाडं, असा खूप छान परिसर आहे. तर शशांकचं चाललं होतं इथे फोटोशूट. आम्हाला सर्वांनाच फोटो काढण्याचा मोह काही आवरेना. आम्ही सर्वांनीच एक एक दोन दोन फोटो इथे काढले. पर्यटकांची ये जा चालू होती आणि भरपूर ऊन असल्यामुळे सर्वांच्या डोक्यामध्ये ह्या टोप्या घेतलेल्या होत्या त्यांनी. हे आहे ना गोव्यातील अगदी प्रसिद्ध चर्च आहे आणि येथे फ्रान्सिस झेवियर यांचे अवशेष ठेवलेले आहेत, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर खूप छान असं सुंदर कोरीव काम, मोठा सभामंडप, बसण्यासाठी जागा, तर खूप असा छान विस्तृत हा सभामंडप आहे. तर हे जे संत आहेत ना, तर यांची येथे समाधी आहे आणि जयंतीच्या दिवशी तर देशी विदेशातील वेगवेगळे श्रद्धाळू येऊन आहे ना इथे त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. तर त्यांचे अवशेष इथे ह्या याच्यामध्ये जपून ठेवलेले आहेत. वेगवेगळ्या पेंटिंग, डिझाईन आणि आकर्षक परिसर अगदी भक्तांचे मन वेधून घेतात. सगळा परिसर बघितला आणि नंतर आम्ही बाहेर आलो. बाहेरचा परिसरही खूप आकर्षक होता. तर माझी पुतणी आहे ना इथे नोकरीनिमित्त गोव्यामध्ये राहते, तर तिलाही आम्ही भेटण्यासाठी बोलवलं होतं आणि ती पण आलेली आहे.
तिची विचारपूस केली, तिच्याबद्दल बरोबर थोडंसं बोललो आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला तिला घेऊन सोबत निघालो. आता दुपारचे बारा एक वाजत आलेले होते आणि ऊनही भरपूर होतं. जेवणासाठी आहे ना आम्ही एक चांगलं हॉटेल शोधत होतो. आता हा नवीन परिसर असल्यामुळे आम्हाला थोडंसं हॉटेल वगैरे सापडायला वेळ लागत होता. जेवणासाठी आत चाललो, परंतु भरपूर गर्दी होती आणि वेटिंग लिस्टवर लोक होते, तर आम्हालाही थोडंसं वेटिंगवरती त्यांनी बसवलं. बाहेर आम्ही बसलो. तोपर्यंत हात तोंड वगैरे धुतलं आणि थोडंसं फ्रेश झालो, कारण उन्हाचा तडाखा आणि गरमी खूप होती. तर स्टार्टर म्हणून आम्ही आमच्यासाठी रवा फिश फ्राय घेतला आणि पुतणी आणि शशांक हे नॉनव्हेज खात नव्हते, तर त्यांच्यासाठी व्हेज ऑर्डर केलं, परंतु ते यायला खूप वेळ लागत होता. खूप गर्दी असल्यामुळं ऑर्डर पटपट येत नव्हत्या. आणि गोवा कोकण म्हणल्यानंतर मासे वगैरे तर येथील प्रसिद्धच असतात. आम्ही छान जेवण एन्जॉय केलं आणि बाहेर आलो. तर इकडे ना एक समुद्रकिनाऱ्यावरती किल्ला होता, तो बघण्यासाठी आम्ही आलो, परंतु जास्त गरमी असल्यामुळे ना आम्ही एक एक आईस्क्रीम खाल्ली आणि मग नंतर किल्ला बघण्यासाठी वरती गेलो. अशा उंच आणि जाड जाड भिंती आणि हे सुंदर बांधकाम, बाजूलाच हे असे मनमोहक दृश्य. तर हे चढण्यासाठी थोडा थकवा येत होता, परंतु वरती गेल्यानंतर जे मनमोहक सुंदर दृश्य होतं ना, तर ते खूप भारावून टाकणारं होतं, खूप सुंदर होतं. समुद्रकिनाऱ्यावर असलेला हा किल्ला वरती चढून गेल्यानंतर समुद्राचा नजारा असा दिसत होता, खूप सुंदर वाटत होतं. भरपूर मोठा आणि विस्तृत हा समुद्र, कडेने अशी नारळाची झाडं. गोवा भेटीला जाणारे प्रत्येक पर्यटक हे तेथील समुद्रकिनारे, किल्ले, वेगवेगळे स्वादिष्ट पदार्थ, रंगबिरंगी बाजार मनामध्ये साठवले जातात. तर अशी आहे आमच्या आजच्या दिवसाची ही गोवा सफर. गोव्याच्या प्रत्येक टोकाचा आनंद लुटला, ऐतिहासिक आणि संस्कृतीची सैर केली. तर आता खूप थकलोय आणि घरी चाललोय. आजचा मुक्काम गोव्यामध्येच. आणि आजचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, सबस्क्राईब नक्की करा. भेटू उद्याच्या पार्ट टू गोवा दर्शनमध्ये. तोपर्यंत बाय बाय.